नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आलो. इंग्लंड विरुद्ध भारत असं फर्स्ट जी टेस्ट झाली लीड्स या ठिकाणी आणि त्या ठिकाणी भारताचा झालेला पराभव याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भारतीय नवीन संघ इंग्लंडच्या दौऱ्यावर गेला आणि लीड्स या ठिकाणी पहिलं मॅच झाली. अत्यंत रोमहर्षक अशी ही मॅच झाली आणि मॅचमध्ये भारताच्या खराब क्षेत्ररक्षणाचा फटका भारताला बसला आणि रंगतपूर लढत इंग्लंडनं 5 विकेट राखून जिंकून 5 दिवसाची टेस्ट रंगनात होऊ शकते हे दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळं खेळामध्ये एक थ्रिल निर्माण झालेला आहे. प्रथम भारतानं फलंदाजी करताना 400 जवळजवळ 71 धावा काढल्या आणि त्याला उत्तर देताना इंग्लंडनी 465 धावा काढल्या पहिल्या इनिंगमध्ये. आणि पहिल्या इनिंगमध्ये भारताच्या ज्या 471 धावा झाल्या त्याच्यामुळे मध्ये भारताचा पंडित जे आहे त्यांनी चांगली सेंचुरी मारली आणि जयस्वालनी देखील एक सेंचुरी मारली आणि भारताचे 471 धावा झाल्या. पहिल्या इनिंगमध्ये इंग्लंड 465 धावांवर बाद झाला आणि 6 धावांची लीड भारताला मिळाली आणि नंतर भारत 465 365 धावांवर 365 धावांवर भारताचा सर्व संघ बाद झाला. त्याच्यात 118 धावा हा पंडित यांनी काढल्या, म्हणजे सेंचुरी त्यांनी मारली. गिलने देखील सेंचुरी मारली. एकूण 5 फलंदाजांनी भारताच्या शतकं मारली आणि भारत विजयाच्या उंबरठ्यावर असतानाच इंग्लंडच्या फलंदाजांना महत्त्वाच्या क्षणी दिलेले जीवनदान याचा फटका भारताला बसला आणि रोमहर्षक अशी ही लढत झाली. नवीन संघ भारताचा होता. नवीन संघाच्या सर्वांनी चांगली फलंदाजी करून भारताला नवीन भारताचे क्रिकेट संघ हा मजबूत आहे आणि एक नवीन किरण आशेचा दिसू लागलेला आहे. असं असताना क्षेत्ररक्षणावर आपण लक्ष देणं गरजेचं आहे. क्षेत्ररक्षणावर लक्ष दिलं आणि थोडं बॉलिंगमध्ये जर लक्ष दिलं तर निश्चित आपण पुढच्या चार संघ जे 4 मॅचेस आहेत त्याच्यामध्ये विजय मिळू. भारताने टीम स्पिरिट चांगलं दाखवलेलं आहे. दुसरी टेस्ट लवकरच आहे, 5 5 सामन्यांचं हे टेस्ट आहे आणि इंग्लंडला पोषक वातावरण आहे. 90 ओव्हर खेळल्या जातात दिवसाला आणि त्या पद्धतीने षटकाचं देखील येथे व्यवस्थित नियोजन होतं आणि रंगदार लढत अखेर भारताने गमावलेली आहे, त्याचं दुःख आहे. परंतु भारताने नवीन जे काही हिरे दिलेले आहेत, नवीन संघामध्ये जे काही फलंदाज दिलेले आहेत त्यांचं कौतुक करणं योग्य ठरेल. एकंदर क्रिकेट मॅच चांगली झाली. पुढील चार संघ, चार मॅच देखील भारतीय संघ यशस्वीपणे खेळेल आणि ही मालिका जिंकेल असे आशा व्यक्त करूया. भारतीय संघाला शुभेच्छा. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.